तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. देशी गाय आता राज्यमाता गोमाता, मंत्रिमंडळाचा निर्णय, लगेच आदेशही जारी, भाजपकडून स्वागत. बचतीवर व्याज जैसे थे, सर्वसामान्यांना दिलासा. अर्थ खात्याकडून ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीसाठी दर जाहीर. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे शहात्तर आमदारांवर गुन्हे, दोघांवर खुनाचा तर अकरा जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा आरोप. राज्यातील सहा आमदार डॉक्टरेट तर एकोणीस जण पाचवी ते आठवी पास. ग्रॅच्युइटीची मर्यादा आता वीस लाख, राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा. कुणबी दाखल्यांसाठी अठराशे ब्याऐंशीची नोंद ग्राह्य, जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी दहा ऐवजी बेचाळीस पुरावे मान्य, चंद्रकांत पाटील यांचे स्पष्टीकरण. मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देणे अशक्य. ज्या रिक्षा स्टिकर त्यातच करा प्रवास, प्रवासी सुरक्षा योजना, चालक मालकाची माहिती असलेले स्टिकर लावण्याची मोहीम. स्पर्धा परीक्षा मराठीतून घेण्याचे दोन वर्षात का ठरवले नाही? तीन ऑक्टोबरपर्यंत निर्णय घ्या, औरंगाबाद खंडपीठाचे निर्देश. काँग्रेस आजपासून घेणार इच्छुकांच्या मुलाखती, प्रत्येक जिल्ह्यात आठ ऑक्टोबरपर्यंत निवड प्रक्रिया. जागा वाटप चर्चेसाठी अमित शहा आज मुंबईत, मुंबईसह कोकणातील जागांचा आढावा, भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार तर मदतनीसांना आठ हजार मानधन, होमगार्ड कोतवालांच्या मानधनातही भरीव वाढ. ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्कार, सत्तरवा राष्ट्रीय चित्रपट सन्मान सोहळा आठ ऑक्टोबरला. शिवसेना काँग्रेसमध्ये खडाजंगी, विदर्भातील जागांमध्ये लुडबुड करू नका, ना पटोलेंचा शिवसेनेला इशारा. मुंबई पुणे मार्गावरील प्रवाशांचा वेळ वाचणार, देशातील सर्वात उंच केबल पूल मिसिंग लिंकचे ऐंशी टक्के काम पूर्ण, जून दोन हजार पंचवीस पर्यंत तयार होणार. अकोला अमरावतीत भूकंपाचे सौम्य धक्के, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. आता पाचशे रुपयांचे स्टॅम्प पेपर ग्राह्य, शंभर दोनशे रुपयांचे स्टॅम्प बंद होणार. बहिणींच्या पैशांवर सी एस सी एजंटचा डल्ला, एकाहत्तर जणांचे आधार कार्ड वापरून मिळवले तीन लाख रुपये, याआधीही योजनेतील गैरप्रकार उघड. भाजपचा अजित पवारांना धक्का, झारखंडमधील एकमेव आमदार फोडला, तीन तारखेला करणार पक्षात प्रवेश. लाडकी बहीणमुळे अन्य अनुदानांवर परिणाम, नितीन गडकरी यांचे परखड मत. राजकारणापासून किमान देवाला तरी लांब ठेवा, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. तिरुपती लाडू भेसळीवर लावले प्रश्नचिन्ह. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.